तर नमस्कार मित्रांनो, राम राम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुम्हाला सर्वांच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं, घरी पोचलो होतो आपण मित्राच्या, लेन्सवर पाणी आलंय. तर आता आपण जातोय ना, आता आपण चाललोय स्वतः शाणा छत्री घेऊन फिरतोय.
आता तो आणि मी आम्ही दोघं पेशंट आहेत.
मित्रांनो,
तर आता आपण आंघोळ करायला चाललो नदीवर. ऑलरेडी पावसाने भिजलेलो आहे सगळे. चला,
कसं वाटतं गाव तुम्हाला?
एकदम भारी.
एकदम.
अरे वा, रस्ता तुला माहिती की आम्हाला माहिती?
कुठे चालला?
उगाच मेहनत करवतोय.
सो आता आम्ही पोहोचलोय फायनली. मिलिंद, काय होतं याच्याबद्दल, कसं वाटतंय बघून?
हा, खूप अतिशय कठीण असा प्रवास आहे. तुम्ही पाहू शकता बघा, ही नदी आहे, काठोकाठ भरलेली अशी नदी आहे. आणि आता हा महिना नोव्हेंबरचा चाललाय, तरी पण आपण
सदाकालीन वाहणारी.
भाऊजी, ही बारमाही आहे नदी की कशी आहे?
मिलिंद सर, मिलिंद सर, सांगा नाही, काय आहे हे, काय आहे मिलिंद सर?
हा भाऊजी, ही बारमाही वाहणारी नदी आहे की
मिलिंद सर,
नाही नाही, सीझनल आहे.
सीजनल? सीजनल आहे, पण तरी पण आपण विश्वास नाही करू शकत की नोव्हेंबरच्या महिन्यात एवढं पाणी आहे.
फोटो काढ.
नाही, तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला आता तुम्ही ब्लॉगर आहेत, तुम्हाला कसं वाटला
छत्री घेऊन उभा राहतो, फोटो काढ.
आम्ही एकदम निसर्गरम्य ठिकाणी आलेलो आहे, पण पावसाने जरा प्लॅनमध्ये चेंजेस केलेले आहेत.
हा गाव? निसर्गरम्य.
तर आंघोळ करू आणि दाखवतो.
पाणी.
नदीवरून सगळ्यांची आंघोळ वगैरे करून झालेली आहे. तर आता आपण चाललो आहे प्रतापगडवर. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, कंटिन्यूस चालू आहे. पण जाऊ आता तसंच भिजत भिजत बघूया. चला.
mahabaleshwar ला आम्ही फिरायला आलो आणि आमचा मुक्काम होता दीपेशच्या गावच्या घरी. तर चला तुम्हाला त्याच्या गावचं घर सुद्धा दाखवतो.
कर.
आणि हा माझा आमचा पहिला बेडरूम, म्हणजे जिथे माझी आजी वगैरे आता राहते सध्या. तर इथे हा देवाचा रूम आहे आमचा. इथे देवाचा रूम आहे. हे सध्या भरपूर काम असं बाकी आहे, एवढं काम झालं नाहीये.
काय बोलताय?
दादा वगैरे. आजीचं एक हे म्हणजे आजीचं छोटंसं दुकान पण आहे. आजी छोटंसं दुकान पण आमची गावातल्या छोट्या मोठ्या वस्तू विकते, म्हणजे छोट्या मोठ्या वस्तू सर्व ती सेल करते असे. आणि तिला आवड म्हणून टीव्ही वगैरे. गणपती आमच्या इथे बसतो याच्यावर. देवाचा रूम दाखवला असता, पण मी आता शूज घातले म्हणून नाही जात आतमध्ये.
हो,
किचन आहे इथे, एक बाथरूम आहे.
थांब लाईट.
हा किचन आहे. थोडं हे बोलतात ना, चुलीमुळे काळं झालंय. कलरिंगचं अजून काम भरपूर बाकी आहे. 7 वर्ष नाही झाली घराला.
भाई पूर्ण ह्याच्यावर काढू देतो वाटतं. फोन नाही तर संध्याकाळी काढू एकदा परत.
हा, मग तसं करूया.
आता जरा आता पुरता ही चूल आहे इकडे.
हा, इथे चूल आहे. हा, आणि इथे इंग्लिश बाथरूम बांधलाय आम्ही त्या साईडला.
वा, बरं आहे, आतमध्ये बरं आहे.
हा हा, ते कसं वडिलांसाठी, म्हणजे ते यूज करत नाही, आम्ही बाहेरच जातो.
हां,
आणि छोटीशी एक पडवी टाईप इथे भांडी बिंडी घासायला लेडीज लोकांना फेस्टिवलच्या वेळी कसे गर्दी होते ना.
आणि ही पूर्ण वाडी त्यांची.
बॅक साईड आमची.
आता आपण आलोय वरच्या मजल्यावर. बाल्कनीमधून खूप छान व्ह्यू येतो पूर्ण वाडीचा. आम्ही सर्वजण इथे वरच्या फ्लोअरलाच थांबलो होतो. बॅग वगैरे ठेवून इकडेच झोपलो होतो आम्ही सर्व. चला तर मग तुम्हाला बाल्कनीमधून व्ह्यू दाखवतो.
मोठ्याने.
तर ही माझी आजी पार्वती गोविंद मोरे. हिचं आता वय वर्ष 80 वर्ष असेल.
85.
हा, 85 आहे, सॉरी. तर बोलायला गेलं तर आजी आमची गावी एकटीच असते. बाकी सर्व तिचे मुलं वगैरे, म्हणजे माझे वडील वगैरे मुंबईला असतात, म्हणजे आमच्या आत्या वगैरे सर्व मुंबईला असतात, पण आजी आमची एकटी असते गावी. ठीक आहे. आता हे मोठं आमचं घर, पहिलं आमचं मातीचं घर होतं, तेव्हापासून ती आत्तापर्यंत सिमेंटचं घर झालं आहे. ती एकटीच सांभाळते. एवढं तुम्ही आला असेल तर बघितलं असेल, स्वच्छता आणि क्लिनिंग जी ज्या प्रकारे तिने जपली आहे, तर ती एकटी बाई पूर्ण हे घर सांभाळते. तर असं आहे, म्हणजे आम्ही तर वर्षातनं काही सणावारालाच येतो गावी, पण ती वर्षभर गावीच असते. आमच्या गावी पाऊस पण तेवढाच असतो, पण ती एकटी इकडे सर्वाईव्ह करते, एकटी राहते. त्यामुळे तिचा मला तरी भरपूर अभिमान आहे, आमच्या घराला पण भरपूर अभिमान आहे. पण तिचं आता वय होत चाललं आहे, तर काळजी वाटते की या गोष्टीची ती एकटी राहते गावी.
हम्म.
देव करो तिचं आयुष्य अजून वाढावं, अजून काय नाही. हे आमची आई.
आम्ही ज्या गावी थांबलेलो त्या गावचं नावच नाही सांगितलं आम्ही अजून. तर आम्ही आता होतो सह्याद्रीच्या कुशीत, जावळीच्या खोऱ्यात, कोयना नदीच्या काठावर वसलेल्या सुंदर आणि निसर्गरम्य गावात म्हणजेच बिरमणीमध्ये. ह्या गावात एक खास अशी जागा आहे जी आहे भैरी जोगेश्वरी मंदिर. स्थानिकांच्या मते हे खूप जागृत देवस्थान आहे. गावातील प्रत्येक घराचं या मंदिराशी भावनिक आणि आध्यात्मिक एक नातं जोडलेलं आहे. इथले भैरी जोगेश्वरी देवस्थान हे गावचे क्षेत्रदेवता मानले जाते. अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या लोक इथे नवस बोलतात, याचना करतात आणि देवाच्या आशीर्वादावर विश्वास ठेवतात. बिरमणी गावामध्ये भैरी जोगेश्वरीचे जत्रोत्सव डिसेंबर व जानेवारीमध्ये तिथीनुसार योजले जाते. या दरम्यान मोठ्या संख्येने चाकरमानी गावी यात्रेसाठी परत येतात. यात्रेदरम्यान इथे बगार उत्सव असतो, तो बघण्यासाठी लोक खूप लांबून येतात. तसेच इथे गणेश उत्सव आणि शिमगोत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
भैरी जोगेश्वरी मंदिराचे दर्शन करून आता आपण निघालोय पुढे. आता आपण जिकडे जातोय तिकडची ओळख इतिहासात जुनी बाजारपेठ अशी होती. आपण आता चाललोय पार गावामध्ये. इथे एक शिवकालीन दगडी पूल सुद्धा आहे. पार गावच्या त्या कमानीच्या थोड्याच मागे कोयना नदीवर बांधलेले हे आहे ते शिवकालीन दगडी पूल. इतिहासात पारगावची ओळख एक प्रमुख बाजारपेठ म्हणून होती. गाव प्रमुख तीन भागात विभागलेलं होतं: पार, पेठपार आणि सोंडपार. प्रतापगडाच्या पायथ्याजवळ असल्यामुळे इथे व्यापारी आणि डोंगरपट्टीतील लोकांचा मोठा संपर्क होता. या गावचं अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे इथलं प्राचीन आणि अत्यंत शक्तिशाली मंदिर, आदिशक्ती श्री रामवरदायिनी मंदिर. सह्याद्रीच्या मध्यभागात शांतपणे उभं असलेलं हे शक्तिपीठ शेकडो वर्षांपासून भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. ह्या देवीची स्थापना स्वतः भगवान श्रीरामांनी केली, म्हणूनच देवीचे नाव रामवरदायिनी असे आहे. मंदिरात दोन मुख्य मूर्ती आहेत, डावीकडील श्री वरदायिनी आणि उजवीकडील श्री रामवरदायिनी. दोन्हीही मूर्ती अतिशय प्राचीन आणि प्रभावी आहेत. मंदिरामधली आध्यात्मिक शांतता मागे ठेवून आता आपण जातोय इतिहासाच्या दिशेने. प्रतापगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा भव्य किल्ला.
प्रतापगडचा प्रवास खूपच सुंदर आहे. डोंगर, वळणदार रस्ते आणि सतत बदलणारे हवामान. या गडाची रचना इसवी सन 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. ह्याच गडावर इसवी सन 1659ला घडली इतिहासातील एक मोठी घटना, अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट. आणि इथेच महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेने, चातुर्याने आणि तयारीने अफजल खानाचा वध केला. प्रतापगडच्या माथ्यावर आहे श्री भवानी माता मंदिर. महाराजांनी देवीच्या आशीर्वादानेच प्रतापगडाच्या युद्धात विजय मिळवला. आजही इथे आल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ संपलेला आहे. मंदिरांची जी काही माहिती होती ती मी गुगलवरनं घेतली होती, तर त्यामध्ये जर काही चुकी झाली असेल तर मला माफ करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ चांगला वाटला असेल, माझ्या व्हिडिओचे व्हॉइस ओव्हर्स, एडिटिंग जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर एक छान छान कमेंट करून मला नक्की सांगा. आपल्या मित्रांसोबत शेअर करा व्हिडिओ, त्यांनासुद्धा सांगा माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला आणि तुम्हीसुद्धा लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.